मी ठेवतो लक्षात.
हो साहेब.
काय करायचं मी सुचवतो. मी ठेवतो लक्षात.
हो साहेब.
काय करायचं मी सुचवतो.
शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष निलेशदादा कोते यांच्या निवासस्थानी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिली असता त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी त्यांना पाहण्यासाठी केली होती. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अनुप गोंदकर यांनी एक निवेदन देत शिर्डीच्या विविध प्रश्नांवर अजित पवार यांचं लक्ष वेधलं आणि नूतन एम I D सीमध्ये स्थानिक मुलांना नोकरीसाठी प्राधान्य द्यावे अशी मागणीचं निवेदन दिल्याची सामाजिक कार्यकर्ते अनुप गोंदकर यांनी साई न्यूजला माहिती दिली आहे. यावेळी अजितदादा पवार यांनी देखील वाहनात बसल्यानंतर काच उघडून अनुप गोंदकर यांना आवाज देत मी ठेवतो लक्षात असे म्हणत काय करायचं ते मी पाहतो असा सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
निघले.
सर्वांची खूप अपेक्षा आहे, इच्छा आहे.
पूर्ण नाव टाकून घे पत्ता वगैरे, मोबाईल नंबर निलेशचाच घे पूर्ण नाव. मी ठेवतो लक्षात.
हो साहेब.
काय करायचं मी सुचवतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.